समस्त दत्तभक्तांचं श्रद्धास्थान आणि दत्तगुरू चरित्र ग्रंथामध्ये उल्लेख असलेलं कोल्हापूरपासून अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर वास्तव्यास असलेलं प्रयाग चिखली इथलं श्री दत्त मंदिर. या दत्त मंदिरात मार्गशीर्ष महिन्यानिमित्त भाविकांची मोठी गर्दी होत असते. या ठिकाणी तुळशी, भोगावती, कासारी, सरस्वती, कुंभी या 5 नद्यांच्या संगमानं पंचगंगा नदीचा प्रारंभ होतो, जी नदी पुढे जाऊन शिरोळ मिरज मार्गे श्री दत्तक्षेत्र नृसिंहवाडी इथं कृष्णा नदीला मिळते. नदीकडच्या सुपीक परिसरात 100हून अधिक वर्षांचं मोठं डेरेदार वटवृक्ष आपल्याला पाहायला मिळतं. वटवृक्षाच्या पारंब्या आणि स्वच्छ हवेतला गारवा यामुळे या सर्व परिसराला एक आध्यात्मिक वलय लाभलेलं आहे. त्यामुळे इथं भारत परिक्रमा करत असलेले साधूगण नेहमीच भेट देऊन वास्तव्यसुद्धा करत असतात. श्री दत्त संप्रदायातील सर्वांनी आवर्जून भेट द्यावी आणि अध्यात्माची अनुभूती घ्यावी असंच हे नदी संगमावरील पंचगंगा नदी प्रारंभीचं श्री दत्तक्षेत्र मंदिर आहे.